नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर महाराष्ट्र शासनाने आता लाडका भाऊ योजना या योजनेच्या माध्यमातून आता युवकांना आर्थिक लाभ होणार आहे. तर ह्या युवकांना कोणकोणते लाभ होणार आहेत ते आपण पाहूया. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाने नऊ जुलैला जी आर प्रसिद्ध केला आहे. या जी आरमध्ये आता तरुण जे युवक आहेत त्यांचा शिक्षण बारावी, पंधरावी आणि डिप्लोमा आहे अशा मुलांकरिता आता शासनाने एक आर्थिक मदत दिली आहे. तर प्रत्यक्ष आपण शासन निर्णय पाहूया. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यासाठी मान्यता दिली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप काय? महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व मान नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमतावाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगारांना इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊन इच्छिणारे उद्योजक विभागाचे बारावी, I T I, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार केलेले रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करतील. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप्स, सहकारी संस्था, शासकीय निमशासकीय आस्थापना महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा दोन हजार तेरामधील सेक्शन आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने नोंदवली नोंदवतील. किमान वीस रोजगार देणाऱ्या आस्थापना या कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापने किंवा उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे दहा लाख कार्यप्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना, उद्योग यांची यादी परिशिष्ट अ मध्ये नमूद केली आहे. शासकीय निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळाचे संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्य कार्यालये या योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगांची कुशल मनुष्यबळाची मागणी यास जोडण्याचे काम विभागाचे संकेतस्थळ करेल. सदर योजनेकरिता उमेदवाराची पात्रता खालीलप्रमाणे आहे. उमेदवाराचे किमान वय अठरा ते पस्तीस वर्षे असावे. उमेदवार हा बारावी, पंधरावी, डिप्लोमा, I T I असा शिक्षण घेतलेला असावा. बारावी शिकत असताना किंवा पंधरावी शिक्षण घेत असताना उमेदवार पात्र ठरू शकत नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक बँक खाते आधार संलग्न असावे. उद्योगासाठीची पात्रता खालीलप्रमाणे असेल. अस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. अस्थापना उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केली असावी. अस्थापना उद्योगाची स्थापना किमान तीन वर्ष पूर् पूर्वीची असावी. शैक्षणिक अर्हता काय पाहूया आपण. बारावी पास असतील त्यांना सहा हजार मिळणार आहेत. I T I किंवा पदविका असतील म्हणजेच ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला आठ हजार रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर पदवीधर किंवा पदव्युत्तर म्हणजेच ज्यांचं डिप्लोमा असेल, डिग्री असेल अशा लोकांना दहा हजार रुपयाचा आर्थिक लाभ होणार आहे. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांनी दैनिक हजेरी संबंधित अस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे त्यांना डी बी टीद्वारे ऑनलाईन दरमहा ही रक्कम अदा करण्यात येईल. तसेच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत पात्र अस्थापना उद्योग यांची यादी म्हणजे कोणकोणत्या कंपन्या किंवा खाजगी संस्था किंवा शासकीय संस्था यांच्यामध्ये तुम्हाला काम मिळणार आहे. तर खाजगी किंवा सार्वजनिक क्षेत्रातील उद्योग असणार आहेत, त्यामध्ये शासकीय, निमशासकीय अस्थापना, स्टार्टअप्स असणार आहेत, सहकारी संस्था असणार आहेत, सामाजिक संस्था असणार आहेत, तसेच सेवा क्षेत्रातील खाजगी सार्वजनिक आस्थापना कंपन्या, उपक्रम संस्था इत्यादींचा समावेश होणार आहे. तर मित्रांनो, लाडका भाऊ योजनेतून तुम्हाला महिन्याला मिळणार आहे सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. जर तुमचा शिक्षण बारावी, पंधरावी, I T I, diploma, degree असेल तर लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरून घ्या आणि मिळवा दहा हजार रुपये. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.
Yeah.